नमस्कार सर, आज अतिक्रमण चालू आहे, तर अतिक्रमणधारकांचे असे विषय आहे की यांना नोटीस दिली नाही, या संदर्भात आपलं काय म्हणणं आहे?
वेळोवेळी आपण इथून मागे त्यांना नोटीस दिलेली आहे. नोटीस दिलेली नाही ही याच्यामध्ये तथ्य नाही. वेळोवेळी आपण त्यांना नोटिसा दिलेल्या आहेत, पण त्यांनी गांभीर्याने त्याच्यावरती कारवाई केली नाही. बुधवारी बाजार वगैरे असतो, त्या ठिकाणी अपघाताची शक्यता असते. ती पार्श्वभूमी लक्षात घेता ते अतिक्रमण काढणं अत्यंत गरजेचं झालं होतं. त्या अनुषंगाने ही कारवाई आज करण्यात आली.
अतिक्रमणधारकाला पर्याय जागेची व्यवस्था कुठे केली?
पर्यायी जागेची व्यवस्था तलाठी कार्यालय, पोलीस स्टेशन त्या पटांगणामध्ये करण्यात आलेली आहे. आम्ही आता तिथंच जाणार आहे JCB घेऊन. तिथं त्यांना साफसफाई करून, जागा वाटून व्यवस्थित त्यांचं तिथं हे करणार आहे.
यापुढे अतिक्रमण होणार नाही याबाबत आपण काय दक्षता घ्यायचं?
आज माझं वैरागचं नागरिकांना आवाहन आहे की अतिक्रमण झाल्यास लगेच ऑफिसला कळवा, म्हणजे लगेच काढता येते. पुन्हा तो अतिक्रमणधारक जुना झाला तरी अजून त्याचं बघून अजून दोन जण पण अतिक्रमण करतात. त्वरित कार्यालयाला सूचना द्या, त्वरित काढण्यात येईल.
आणि इथं जे अतिक्रमण काढले ते गटारीवर अतिक्रमण होतं, तर गटारीची स्वच्छता केली जाईल का गटार बुजवली जाईल?
गटरीची स्वच्छता केली जाईल आणि जो रस्ता आहे नगरपालिकेचा बाजूला, तो पण शक्यतो लोकांना वापरायला सुस्थितीत होईल. तिथं पेव्हिंग ब्लॉक वगैरे असं करून व्यवस्थित केलं जाईल. दुकानदारांना पण भविष्यात त्याचा फायदा होईल.
आणि आता स्टँड समोर जे अतिक्रमण व्हायला लागले, भाजी मंडई वगैरे, पण त्या भाजी मंडईसाठी तुम्ही काय त्याचा उपयोग, पर्याय रस्ता त्यांना काय दिला का, त्यांची जागा त्यांना भाजी मंडईसाठी पण?
नोटिसा देतो आम्ही त्यांना, आज नोटिसा देतो. पर्यायी जागेचं सभेमध्ये चर्चा करण्यात येईल, जनरल बॉडीमध्ये.
हे विद्यार्थी वगैरे येतात आता शाळेत, विद्यामंदिरचे विद्यार्थी येतात, बऱ्याच शाळा आहेत त्या रोडला.
त्याच्यावर लवकरच कारवाई केली जाईल. काही हो, चालेल.
धन्यवाद सर.